गुड आफ्टरनून मुलींनो. मला खरंच खूप आज बरं वाटतंय की तुम्ही इथं सगळ्याच मुली आहात आणि आज जसं त्या मुलीनं स्वतः सावित्रीबाई फुलेंविषयी आपल्याला सांगितलं, आज याच इथे सर्व टीचर्स, तुम्ही सर्व मुली किंवा मी जे पण आपण इथे आहोत त्या फक्त एका स्त्रीमुळे, जी शिकली, स्वतः शिकली आणि तिच्या शिकण्यामुळे आज आपण इथे सर्व आलो. कोण आपण? त्या स्त्रीचं नाव काय सांगितलं तिने? Yes, good. तर त्या सावित्रीबाई फुलेंनी स्वतःच्या कितीतरी जीवनामध्ये स्वतःला संकटांना सामोरे जात जात त्या स्वतः शिकल्या आणि त्या शिकल्यानंतर त्यांनी आपल्याला इथपर्यंत आणलं. आज रविवारचा दिवस असून पण तुम्ही इथे आलात, या सर्व गोष्टीचा मला खरंच खूप आनंद होते. तुम्हाला एक सुविचार माहित असेल मुलींनो, वाचाल तर वाचाल. ऐकलात तुम्ही? कोणाचा हा सुविचार माहिती आहे तुम्हाला? हा सुविचार कोणाचा आहे? नाही माहित. वाचाल तर वाचाल हा सुविचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाचनाचं एवढं महत्व आपल्याला जीवनामध्ये सांगितलंय की त्यामुळं आज तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक स्टोरी आहे. त्या स्टोरीमध्ये त्यांनी रात्री एकदा ते वाचनासाठी बसले होते. त्यांच्या घरा शेजारून एक वरात जाणार होती. त्यांच्या शेजारच्या माणसाने त्यांना सांगितलं, जर सपोज इथून एक वरात गेली तर मला आवाज द्या म्हणून. बाबासाहेब एवढे वाचनामध्ये बिझी होते, एवढे बिझी होते, एवढ्या मोठ्या आवाजाची वरात शेजारून त्यांच्या घरा शेजारून गेलेली सुद्धा त्यांना समजलं नाही. एवढं वाचनाचं वेड असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आज कोण आहेत आपल्याला सर्वांना माहिती आहे. आपले कॉन्स्टिट्यूशन लिहिणारे, आपल्या भारताच्या कॉन्स्टिट्यूशनचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सगळ्यांना आपल्याला परिचित आहे. तर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो आपल्याला एक फक्त दोनच वाक्याचा जो सुविचार सांगितला, वाचाल तर वाचाल, तर त्या वाचनानं आपल्याला आज आपण ज्या स्तरावर आहोत, ज्या छोट्या आत्ता आपण स्तरावर आहोत, त्या स्तरावर तुम्ही आत्ता तुम्ही स्त्री कुठपर्यंत आहे तुम्हाला माहिती आहे. कल्पना चावला, इंदिरा गांधी किंवा सरोजिनी नायडू असतील, किरण बेदी असतील, यांच्यासारख्या कितीतरी महान महान तुम्ही बघितल्या असतील स्त्रिया आज कुठेपर्यंत पोहोचलेल्या आहेत. या एका गोष्टीचे इम्पॉर्टन्स जर आपण लक्षात घेतलं, या एका गोष्टीमुळं आज आमचा इथे येण्यामागचा उद्देशच खरं तर हा आहे की हे जे आम्ही इथे पुस्तकं मांडलेली आहेत ती फक्त तुम्हाला बघण्यासाठी किंवा ती चित्र बघण्यासाठी नाही आहेत, तर ती कशासाठी आहेत? तुमच्यातल्या प्रत्येक मुलीने इकडे येऊन त्या पुस्तकातलं काही ना काही नॉलेज घ्यावं. तुम्हाला माहितीये, आपल्या शारीरिक विकासासाठी आपल्याला एक्सरसाइजची गरज असते, तसंच आपल्या बौद्धिक विकासासाठी आपल्याला कशाची गरज असते माहितीये?
वाचनाची. Very good. तर या वाचनानेच आपला एक बौद्धिक विकास होत असतो आणि जर तो तुम्हाला विकास साधायचा असेल, जर तुम्हाला एका उच्च पातळीवर कुठेतरी पोहोचायचं असेल तर वाचन हे खूप खूप म्हणजे महत्वाचं आहे. आणि मला खरंच आज खूप प्राऊडली फील होतंय की माझ्या हसबंडने तुम्हाला ही, माझ्या हसबंडने किंवा माझ्या मोरे कुटुंबियांनी आम्ही तुम्हाला हे जे पुस्तकांचं भांडार दिलेलं आहे त्यातून मला खरंच हे सांगायला खूप आवडेल की तुम्ही दररोज दररोज म्हणजे किंवा तुमच्या अभ्यासाच्या व्यतिरिक्त, अभ्यासाचा तर पोर्शन आपण एक्झामसाठी करतोच, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीतरी नॉलेज मिळावं किंवा त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्ञान मिळावं यासाठी हे जे पुस्तकं आम्ही तुम्हाला दिले ती तुमच्या ज्ञानाच्या खूप खूप अपार वेगळी आहेत. आणि त्या पुस्तकांचं नॉलेज तुम्ही प्रत्येक मुलीनं घ्यावं आणि आपल्या जो यशस्वी जीवनाचा पाया आहे तो आजपासूनच तुम्हाला मिळावा असं मला खूप वाटतं. तुम्हाला त्यासाठी एक मी फक्त एकच एक्झाम्पल सांगते आणि माझं दोन वाक्य संपवते. तुम्हाला बिल्स वेल माहीत असतील, जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती. त्या व्यक्तीला फक्त एकदा विचारलं गेलं की तुम्हाला सपोज सुपर पॉवर भेटली तर त्या सुपर पॉवर मधून तुम्ही काय मागाल, तर ते काय बोलले असतील? मला पटापट रीड करण्याची जी शक्ती असते ती जर भेटली तर खूप बरं होईल. आपण जर त्या जागी असतो तर आपण काय म्हटलं असतो? मला खूप सारे पैसे हवेत, बंगलो हवे, गाडी हवे किंवा अनेक गोष्टी ज्या आपल्या मनामध्ये आहेत त्या मागितल्या असत्या. पण त्यांनी फक्त जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तीने जर ही गोष्ट मागितली असेल तर लक्षात घ्या मुलींनो की वाचनाचं महत्व किती असेल. आणि वाचनाचं महत्व जर इतकं असेल तर त्यासाठी तुम्ही प्रत्येक जण हा कसोशीनं प्रयत्न करा की यातलं प्रत्येक पुस्तक माझ्या डोळ्याखालून गेलं पाहिजे, माझ्या नजरेखालून गेलं पाहिजे किंवा ते मला वाचता आलं पाहिजे. हा प्रत्येकीचा जेव्हा प्रयत्न असेल तेव्हा तुम्ही यशाची कुठेतरी उंच शिखर गाठलेलं असाल हे नक्कीच मला इथं सांगायला आवडेल. एवढे दोनच शब्द बोलून मी माझं speech संपवते आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.